आवाज कोणाचा?
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. अरे पूल आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पूल आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतो बांधत नाही, बांधल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो बांधत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा. आज या चंदगड गडहिंग्लज मार्गावरती असणाऱ्या या भडगाव पुलाच्या संदर्भामध्ये आम्ही हे जे आंदोलन करतोय त्याच्या पाठीमागं आमच्या शिवसेनेची फार मोठी भावना आहे. सर्वसामान्य माणसाला किंवा या विभागातून या गडहिंग्लज असेल, कोल्हापूर असेल, मुंबईला जाणाऱ्या चंदगडपासून गोव्यापासून येणाऱ्या लोकांना या भडगाव पुलाचा अनेक वर्षापासून या महापुरानं जो रस्ता बंद केला जातो, हा रस्ता बंद झाल्यानंतर सर्वसामान्य माणसाला नेमकं कोणता त्रास होतो याची जाणीव आमच्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना झाल्यानंतर शासनानं या ठिकाणी पूल अद्याप बांधलेला नाही आणि त्या सरकारला जाग यावी आणि सरकारने याची दखल घ्यावी आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रतिमा प्रतिकात्मक या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं जे आंदोलन करतोय त्याचा उद्देश आज आमचा गोरगरीब शेतकरी तिथं काबाड कष्ट करतो, त्या ठिकाणी आपल्या जनावरांचं दुधापासून आपला चरितार्थ चालवण्यासाठी दूध विक्रीसाठी शहरामध्ये आणि तालु तालुक्याला जिल्ह्याला पाठवत असताना त्याला या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि याच्यासाठी म्हणून आज त्याचं दुधाचं चरित्रार्थाचं खरं साधन आहे दूध हे. आज दूध जर थांबलं तर त्याचं कुटुंबाचं चरित्रार्थ थांब.
पीठाच्या मार्गातून नागपूरपासून ते खालती गोव्यापर्यंत शासन नवीन रस्ता घेतो. शासनाला गोव्याला पाठवायला लोकांना रस्त्याकडे पैसे आहेत, तिकडं जाऊन चैनी करायला लोकांच्याकडे पैसे आहेत हे माहिती आहे म्हणून ते रस्ते धरतं. पण आमचा सर्वसामान्य शेतकरी या भडगाव पुलाच्या पलीकडच्या बाजूला भडगाव असू देत, महागाव असू देत, अगदी चंदगड असू देत, इथं आहे, पण या रस्त्यासाठी यांच्याकडे निधी नाही. दरवर्षी दोन हजार सतरा पासून या पुलावरती पाणी येतं. पुलावरती पाणी आलं की आमचे सगळे पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत, हे दरवेळेला आवाज उठवतात आणि परत ज्या वेळेला पाणी ओसरतं त्यावेळेला हा विषय पाठीमागं पडतो. म्हणून शासनाचं या बाजूला आपलं लक्ष जावं म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करतोय.
आवाज कोणाचा?
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.